जोमाने जी आहे लढणार आहोत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की आतापर्यंत ज्या प्रकारे या बदलापूरमध्ये शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे, त्याची ताकद जी आहे ती आपण सगळे मिळून जे आहे हे अजून वाढवण्याचं काम जे आहे ते नक्कीच या ठिकाणी कराल. शिंदे साहेब तर आपल्या सगळे पाठीशी आहेच. आपण सगळ्यांनी मिळून येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जेव्हा अधिकृतपणे बघा, आता वामन शेटनी तर सगळं डिक्लेअर करून टाकलेलंच आहे. नाही, डिक्लेअर केलं, तुम्हाला ती पॉवर ऑथॉरिटी साहेबांनी दिलेली आहे. कारण की वामनवरती विश्वास जो आहे, वामन म्हात्रेंवरती विश्वास जो आहे शिंदे साहेबांचा पूर्ण आहे. आणि आपल्या सगळ्यांबरोबर ही लोक आहे, ही जनता आहे, हे सगळे कार्यकर्ते आहे. ही सोपी गोष्ट नाही की सर्व कार्यकर्त्यांचा विश्वास जो आहे हा एका व्यक्तीवरती, नाहीतर परिवारामध्ये पण धुसफूस असते, भांडणं असतात. पण या बदलापूरचा मी इतिहास बघितलेला आहे की नेहमी जे आहे हे एक संघ, हे कुटुंब जे आहे ते नेहमी राहिलेलं आहे. वामन शेठवरती विश्वास ठेवून, श्रीधर पाटलांवरती विश्वास ठेवून, त्याचबरोबर आमचे जिल्हा प्रमुख असतील, त्याचबरोबर तालुका प्रमुख, सगळे मिळून जे आहे ते आपण सगळे लोक काम करतो. कारण की बदलापूरचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये देखील वामन म्हात्रे यांचा जो आहे हा सिंहाचा वाटा आहे. आपण निधी तर भरपूर येते भरपूर ठिकाणी, पण कामं किती होतात ते देखील महत्वाचं असतं. पण आज बदलापूरमध्ये फिरल्यानंतर आपल्याला माहिती पडतं की बदलापूर आता बदलतंय आणि येणाऱ्या काळामध्ये देखील बदलापूर जे आहे ते अजून जे आहे बदल, अजून आपल्याला चांगल्या सुखसुविधा मिळतील.